नमस्कार, कसे आहात सगळे? मी तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. चला तर मग सुरू करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. मित्रांनो, आजचा भाग विशेष असल्यामुळे शेवटपर्यंत तो नक्की पहा. प्रियाने अर्जुनच्या गळ्यात माळ टाकलेली असते, पण अर्जुन आता माळ घेऊन उभाच असतो. प्रताप त्याला म्हणतो अर्जुन, पण अर्जुनचं काही तिकडे लक्ष नसतं. अर्जुनला सतत सायली आठवत असते. त्यानंतर आता अश्विनच अर्जुनदादा माळ घाल असं म्हणत त्याचा हात पुढे घेतो आणि अर्जुनच्या गळ्यात माळ टाकायला घेतो. प्रिया आपली मान लगेच खाली करते आणि स्वतःच्या गळ्यात ती माळ टाकून घेते. सगळे आता खूप टाळ्या वाजवायला लागतात, तर चैतन्याचा चेहरा थोडा पडलेला असतो. आता प्रिया गुरुजींना म्हणते की गुरुजी चला ना, आता बाकीच्या विधी आपण पूर्ण करून घेऊयात. पण ती इतकी उतावळी झाली असते, तिला वाटतं की जणू त्यांचं लग्नच झालेलं आहे. अजून अर्जुनने प्रियाला मंगळसूत्र घातलेलं नसतं. प्रिया गुरुजींना म्हणतात की गुरुजी आता आमचं लग्न झालं आहे ना, आम्ही आता नवरा बायको आहोत ना. त्यावर गुरुजी बोलतात की नाही, अजून सगळ्या विधी पूर्ण व्हायच्या आहे, त्यामुळे थोडा वेळ आहे. पूर्ण विधी झाल्यानंतरच तुमचं लग्न संपन्न होईल. आता प्रिया गुरुजींना म्हणते की मग चला ना, आपण सर्व विधी पूर्ण करून घेऊयात. चैतन्य मनात म्हणतो की सायली वहिनी लवकर ये ना, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. इकडे कल्पना आता प्रियाला म्हणते की तन्वी अगं किती उतावळेपणा आहे हा. फायनली आता इकडे ट्रॅफिक सुटलेलं असतं आणि ट्रॅफिक पोलीसवाले येऊन सायली आणि कोमलला सांगतात की तुमचं काम झालं आहे, टोईंगच्या गाडी यायला 2-3 तास लागेल असं आम्हाला आधी वाटलं होतं, पण आता लवकरच टोईंगच्या गाडी आल्यामुळे ट्रॅफिक जाम आता क्लिअर होणार. हे ऐकून कोमल आणि सायली खूप खुश होते. आता कोमल सायलीला म्हणते की बघ, ट्रॅफिक जाम क्लिअर झालेलं आहे. आता सायली म्हणते हो गं, चमत्कारच आहे हा, माझ्या देवी आईने माझं ऐकलं. असं म्हणत त्या दोघीही ऑटोमध्ये बसतात आणि आता ऑटो निघतो. इकडे लग्नांच्या पुढच्या विधी सुरू होतात, पण मात्र अर्जुनचं त्यात काही लक्ष लागत नाही. अर्जुनला सायलीसोबत घालवलेल्या सगळ्या क्षणांची एक एक करून आठवण होत असते. त्याचं लग्नात झालेल्या विधीकडे सुद्धा काही लक्ष नसतं. आता कल्पना त्याला अर्जुन असा आवाज म्हणत लक्ष देते आणि त्याला थोडं हसायला सांगते, पण मात्र अर्जुनला त्याचं सगळं भूतकाळ आठवत असतो, जो त्याने सगळा वेळ सायलीसोबत घालवलेला असतो आणि तो काही करू शकत नाही याचा त्याला खूप वाईट वाटत असतं. इकडे चैतन्याचं लक्ष सायली कधी येईन याकडे सतत चाललेलं असतं. तर प्रियाला धीर धरवत नाही. ती विधी कधी पूर्ण होतो आणि कधी मी एकदाची अर्जुनची बायको होते याची वाट बघत असते. ती गुरुजीला परत परत विचारत असते की गुरुजी अजून किती वेळ लागणार. आता हे बघून पूर्णाजी हसायला लागते आणि म्हणते, जावई बापू बघा ना, नवऱ्याच्या गुडघ्याला बाशिंग बांधलेलं असतं असं म्हणतात, पण इकडे तर उलटंच आहे. म्हणजे बघा ना, नवरा गप्प आहे आणि मुलगीच घाई करते असं म्हणत आता सगळे हसायला लागतात. त्यावर प्रताप आता उत्तर देत बोलतो की पूर्णाई असं नाही आहे ते, तिला ना कधी एकदाचा आपल्या घरी येतोय असं झालं आहे.
त्यावर अस्मिता बोलते, नाही नाही डॅड, तिला एकदाचं अर्जुनची बायको कधी होते असं झालं आहे. आता परत सगळे हसायला लागतात. आता कल्पना परत अर्जुनला थोडं हसायला सांगते. या सगळ्यांना मात्र कळतच नसतं की अर्जुनच्या मनात काय चाललेलं आहे ते. त्यावर कुसुम आता बोलते, अरे लग्नाचे फोटोज आणि व्हिडिओज आयुष्यभर बघायचे असतात, त्यात ना अर्जुन अगदी गंभीर दिसणार आहे. आता प्रिया त्यावर उत्तर देत बोलते की काय होतंय त्यांनी, लग्न झालं ना हे महत्त्वाचं आहे. असं म्हणत आता ते गुरुजींना विचारते की गुरुजी आता हा विधी पूर्ण झाला आहे ना, आपण मंगळसूत्र घालून घेऊया का? आता अगं असं म्हणत अस्मिता डोक्यावरती हात ठेवते. इकडे आता सायली आणि कोमल लग्नाच्या स्थळी म्हणजे फार्म हाऊसवर पोचले असतात. गुरुजी आता वधू आणि वरांना हात जोडायला सांगतात. आता गुरुजी मंगळसूत्र आणायला सांगतात. त्यावर कल्पना विमलला सांगते, विमल मंगळसूत्र आण. आता विमल मंगळसूत्र घेऊन येते आणि कल्पनाच्या हाती देते. कल्पना आता ती प्रिया आता कल्पनाच्या हातून ते मंगळसूत्राचं ताट घेऊन घेते आणि गुरुजींच्या हाती ते ताट देते. प्रिया सारखी उतावळ्यासारखी आणि मूर्खासारखी वागत असते. पण अर्जुनचं मात्र काडीचं त्यात लक्ष नसतं. अर्जुनला सायलीसोबत घालवलेल्या क्षणाची परत परत आठवण होत असते की कसं त्यांचं लग्न झालं होतं आणि कसं सायली त्याच्या बाजूला बसली होती. प्रिया इकडे खूप खुश होत मनातल्या मनात बोलायला लागते की आता मीच जिंकणार आहे, सायली तू हरली आहेस आणि इथपर्यंत पोचू शकली नाही, आता फक्त काही सेकंद, मग मीच अर्जुनची बायको होणार आहे. आता जाता जाता मध्येच कुसुममध्ये थांबते आणि सायली तिला विचारते, कुसुमताई अगं इथेच का थांबले आहे मध्ये, आत जायचं आहे ना आपल्याला, मला तर कळतच नाही आहे की आपण आत कसं जाणार आहोत ते. त्यावर पुढे सायली बोलते की बघ ना, सेक्युरिटी गार्ड्स आहे इथे, चैतन्य भाऊ म्हणाले अगदी तसंच आहे. त्यावर कोमल म्हणते, अगं म्हणूनच तर मी इथे थांबली आहे, मी ना काहीतरी व्यवस्था केली आहे. त्यावर आता सायलीला प्रश्नच पडतो. सायली कुसुमला विचारते, अगं कुसुमताई म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? त्यावर कुसुमताई म्हणते, अगं थांब ऐक ना, आता तुला कळेलच काय ते. तितक्यातच बँडचा आवाज येतो आणि दणक्यातच दोघंजणं तिथे नाचत येतात. ते दोघे नाचतच तिथे येतात. ते दोघे दुसरे कोणीच नसून सत्या आणि मीरा असतात. आता सत्या सायलीला म्हणतो की सायलीताई तुमच्या प्रियाचा बँड वाजवायला आम्ही आलोय की. त्यावर आता कोमल फार हसू लागते. पण सायली आता सत्याला ओळखत नाही. ती सत्याला विचारते, माफ करा दादा, पण मी तुम्हाला ओळखलं नाही आहे. त्यावर मीरा कुसुमला विचारते, कुसुमताई तुम्ही यासनी सांगितलं नाही होय? त्यावर कुसुम सांगते, हे सत्या आणि हे मीरा आहेत, हे दोघं तुझी मदत करणार, मी सांगितलं होतं ना तुझ्या लग्नाची सगळी जबाबदारी मला देते. त्यावर आता सायली म्हणते, अच्छा असं आहे का? त्यावर कुसुम बोलते की हो, ही माझी सांगलीच्या दूरच्या मावशीची नात आहे.
हे ऐकून सायलीला खूप बरं वाटतं आणि ती त्या दोघांना म्हणते की मला खूप काळजी वाटत होती की आत कसं जायचं आहे, पण तुम्हा दोघांना बघून माझ्या जीवात आता जीव आलेला आहे, असं म्हणत सायली आता खूप खुश होत असते. आता ती त्या दोघांना विचारते, पण आपण काय करणार आहोत? त्यावर मीरा बोलते की तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या ह्यांनी डोकसं लावलं आहे, हे बघा, असं म्हणत ती बँडवाल्यांचा वेश तिला दाखवत असते. सत्या आता सायलीला टोप घालतो आणि तो बघून सायली खूपच खुश होते. मीरा आता सायलीला तो वेश घालायला मदत करते. कोमल आता सायलीला म्हणते, सायली अगं किती छान दिसतेस तू. आता मीरा सायलीला बोलते, अरे वा ताई, जमतंय की आता तुम्ही पण या बँडवाल्यांमधून एक दिसाल, काहीच काळजी करू नका तुम्ही आता. त्यावर सत्या सायलीला म्हणतो की या बँडवाल्यांना आम्ही तुमच्यासाठीच घेऊन आलो आहे की तुम्ही आता आत जाल ना तर कोणालाच कळणार नाही. आता सायली दोघांचे हात जोडत उपकार मानत असते आणि ती म्हणते की मी तुमचे खूप आभार मानते, तुमचं फार उपकार झाले आहेत माझ्यावर. त्यावर सत्या आता सायलीला बोलतो की अरे ताई, यात काय उपकाराची गोष्ट, प्रेमाची गोष्ट आहे ही, यात उपकार वगैरे काहीच नसतं. मीरा त्यावर बोलते की हो ना, आपलं प्रेम मिळवायला लागतं की हे सगळं करायलाच लागतं गं. कधी कधी सासरची माणसं वाईट वागतात तर कधी कधी नवराच चिवट वागतोय, असं म्हणत ती आता चांगलाच टोला सत्याला देत असते. सगळे आता हसायला लागतात. आता ते दोघंही सायलीला शुभेच्छा देतात आणि आत जायला सांगतात. आता सायली बँडवाल्यांसोबत आत जायला निघते आणि कोमल बाहेरच थांबलेली असते. सेक्युरिटी गार्ड आता बँडवाल्यांना म्हणतो, अरे केवढा उशीर केला आहे तुम्ही, आतमध्ये सगळी वाट बघतायत, जा बरं लवकर. आता सायली गपचूपच सेक्युरिटी गार्डच्या नाकाखालून निघून येते आणि कोणाला कळतसुद्धा नाही. इकडे गुरुजी अर्जुनला तन्वीच्या गळ्यात मंगळसूत्र घालायला लावतात, पण अर्जुनचं काही लक्ष नसतं. आता कल्पना अर्जुनला हे घे म्हणत त्याच्या हाती मंगळसूत्र देत असते. अर्जुन त्या मंगळसूत्राकडे बघतच राहतो, त्याला सायलीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलेलं आठवत असतं. तितक्यातच आपल्याला ट्रम्पेटचा आवाज येतो आणि गुरुजींचं कोणालाच काही ऐकू येत नसतं. सगळ्यांचं लक्ष त्या ट्रम्पेटच्या आवाजाकडे जात असतं. त्यावर प्रताप चिडतच बोलतो, अरे काय चाललंय हे, गुरुजी काय बोलतायत हे ऐकूसुद्धा येत नाही आहे. आता गुरुजी म्हणतो, चला वराने वधूला मंगळसूत्र घालायचं आहे. कल्पना आता अर्जुनला म्हणते, घे अर्जुन आणि मंगळसूत्र घाल तन्वीला. अर्जुन आता हळूहळू ते मंगळसूत्र आपल्या हाताने घ्यायलाच जातो, तितक्यात परत आपल्याला ट्रम्पेटचा आवाज येतो. प्रिया आता त्या आवाजाने खूप इरिटेट झालेली असते आणि ती चिडतच म्हणते, कोण आहे तिथे? आता सायलीची दणक्यात हॉलमध्ये सगळ्यांसमोर एंट्री होताना आपल्याला बघायला मिळते. सायलीची दणक्यात आत एंट्री होते, सगळे तिच्याकडे बघतच राहतात. सायली आता खालची मान वर करते आणि टोपी फेकत म्हणते, मी आहे अर्जुन सरांची बायको. आणि आता ती कोट काढत पुढे म्हणते, सौ सायली अर्जुन सुभेदार. सगळे तिच्याकडे आश्चर्याने बघतच राहतात.
मात्र अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. तिच्याकडे बघून अर्जुन खूपच हसायला लागतो आणि त्याच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. मात्र सगळ्यांचा चेहरा आता पडलेला असतो. सगळे तिच्याकडे बघतच राहतात. चैतन्याला सुद्धा आनंद होतो. त्यावर आता सायली बोलते, मी आली आहे ठरल्याप्रमाणे माझ्याच नवऱ्याशी लग्न करायला. अर्जुन आणि प्रिया आता उठून उभे होतात. त्याचबरोबर कल्पनासुद्धा उठून उभी होते. सायली आता स्टेजकडे जात बोलते. तितक्यातच पूर्णाजी तिला म्हणते, अगं तुला किती वेळा सांगितलं या लग्नाशी तुझा काहीही संबंध नाही आहे, तरी तू इथे का आली आहेस? त्यावर सायली उत्तर देत म्हणते की मी हे लग्न मोडायला आली आहे. त्यावर सगळे आश्चर्यचकित होतात. प्रतिमासुद्धा तिथे येऊन आता उभी राहते आणि हे सगळं बघत असते. त्यावर आता कल्पना बोलते, आम्हाला वाटलंच होतं तू ऐनवेळी येऊन इथे गोंधळ घालणार आहेस म्हणून. चल आत्ताच्या आत्ता इथून निघ, असं म्हणत ती सायलीकडे चिडतच बोलत असते. त्यावर सायली नाही म्हणून उत्तर देते आणि म्हणते की नाही, मागच्या वेळेस तुम्ही मला इथून निघून जायला सांगितलं होतं आणि मी आदरापोटी निघूनसुद्धा गेली होती. मी तुमचा आता पण आदर करतेच, पण आज मी तुमचं ऐकू शकत नाही. मला माफ करा आई. यांचं लग्न फक्त माझ्याशीच होऊ शकतं आई, कारण आमचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे, असं ती म्हणते. आता अर्जुन सायलीकडे कौतुकाने बघत असतो. त्याला फार आनंद झालेला असतो. पूर्णा आजी सायलीकडे खूप रागाने बघत असतात. आता प्रिया बोलते, ए काहीही बडबड करू नकोस, अर्जुनचं तुझ्यावर काही प्रेमबीम नाही आहे. त्यावर सायली तिला दणक्यातच उत्तर देत बोलते, हे जर खरं असेल ना तर ते सांगतील ना तुला, तू का मधात बोलती आहेस? त्यावर प्रिया पुढे बोलते की कारण मी त्याची होणारी बायको आहे आणि आम्ही लाईफ पार्टनर्स असणार आहोत. त्यावर आता सायली बोलते, हेही मला त्यांच्याचकडून ऐकायला आवडेल, असं म्हणत ती एक स्माईल देत असते. सगळे आता अर्जुनकडे बघत असतात. अर्जुन आता बोलायला लागतो आणि तो म्हणतो की हो, ही तन्वी जे काही बोलते आहे ना ते कधीच होऊ शकणार नाही. सगळे घरचे आता एकमेकांकडे बघत असतात. अर्जुन पुढे जायला निघतो तितक्यातच कल्पना त्याला तिथेच थांबायला सांगते. म्हणते, अर्जुन खबरदार, एक पाऊलसुद्धा पुढे घेऊ नकोस. पूर्णा आजीसुद्धा त्याला वचनाची आठवण देत म्हणते की तू मला वचन दिलं होतंस, आठवतंय ना तुला? डोळे वटारूनच आता कल्पना आणि पूर्णाजी त्याच्याकडे बघत असतात. पूर्णाजी अर्जुनला म्हणते की तू मला शब्द दिलायस हे विसरू नकोस. आता रविराजही मध्ये पडतो आणि तो बोलतो की अर्जुन, तुमच्या लग्नाचे सगळे विधी एकदा पूर्ण होऊ दे, तन्वीशी तुझं लग्न होऊ दे, मग बघू आपण काय कोणाशी बोलायचं ते. आता सायली रविराजवर सोबत बोलते. रविराजला ती म्हणते की रविराज काका, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही जितकी वकिली भाषा ओळखता ना तितक्याहीपेक्षा जास्त तुम्हाला प्रेम कळतं.
जितका तुम्हाला कायदा कळतो ना त्याहीपेक्षा जास्त तुम्हाला प्रेम कळतं हे मला माहीत आहे. यांचं प्रेम प्रियावर नाही आहे, यांचं फक्त माझ्यावर प्रेम आहे असं ती म्हणते. तरीही तुम्हाला सगळ्यांना असं वाटतंय की यांचं लग्न प्रियाशी व्हावं. आता प्रिया आणखीच चिडते आणि सायलीसमोर येऊन उभी राहते आणि ती म्हणते, हो, कारण माझे बाबा फक्त माझ्या आनंदाचा विचार करतात. मिळालं उत्तर, निघ इथून आता, असं म्हणत ती सायलीचा हात पकडते. अर्जुन रागातच आता तिला हात सोडायला लावतो आणि म्हणतो की तन्वी, सायलीचा हात सोड. प्रिया आता नाही म्हणते. आता अर्जुन पुढे बोलतो, मी गप्प होतो म्हणून त्याचा गैरफायदा घेऊ नको, सायलीचा हात सोड असं तिला तो रागातच आता म्हणत असतो. प्रिया नाही अशी बोलते. त्यावर जोरात आता अर्जुन सोड असं म्हणतो आणि आता प्रिया घाबरते आणि तिचा हात सोडून देते. सगळे आता हे सगळं बघतच राहतात. आता टोमणे मारत कल्पना परत सायलीला म्हणते की आमच्या आनंदात विरजण पाडल्याशिवाय तुला झोप लागत नाही का गं? आता अश्विनही सायलीला बोलत असतो आणि तिला इथून निघायला सांगतो. तिला तो म्हणतो की प्लीज इथून निघून जा तू, झाला तेवढा ड्रामा पुरेसा आहे. त्यावर अस्मिता बोलते, ऐकते आहे का ही किती निर्लज्ज मुलगी आहे ही. आता प्रिया बोलते की ही अशी नाही जाणार आणि ती सिक्युरिटी गार्ड्सला बोलवायला लावते. जोराजोरात ओरडून ती सिक्युरिटी गार्ड्सला आवाज देत असते. आता हात जोडतच सगळीकडे सायली म्हणत असते, आई, पूर्णा आजी, बाबा, आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आम्ही तुमच्यापासून लपवलं आहे, ही आमची चूक झाली आहे, पण त्याची चूक म्हणून आम्हाला आयुष्यभर तुम्ही त्याची शिक्षा देऊ नका. प्रिया काही तिचं बोलणं कानावर घेत नाही आणि सिक्युरिटी गार्ड्सला आवाज देते. ऐकू येत नाही आहे का, कुठे गेले सगळे, असं म्हणत ती ओरडतच आता सगळ्यांना आवाज देत असते. आणि ती सायलीकडे बघून म्हणते, यांच्यासारखे भिकारी आमच्या लग्नात येतातच कसे, असं ती रागातच सायलीकडे बघून बघून बोलते. आता अर्जुनला हे ऐकून प्रचंड राग आलेला असतो. आता सिक्युरिटी गार्ड्स हो मॅडम म्हणत तिथे येतात. प्रिया खाली उतरते आणि एक थोबाडीत सिक्युरिटी गार्डच्या मारते. सगळे तिचं असं वागणं बघून शॉक झालेले असतात. प्रिया आता सिक्युरिटी गार्ड्सला जाब विचारते की मी तुम्हाला म्हटलं होतं ना की या मुलीला आत पाठवायचं नाही, कशी आली ही आत मग? कसले पैसे मिळतात तुम्हाला आ? आत्ताच्या आता या मुलीला फरफडत घराच्या बाहेर घेऊन जा. आता सिक्युरिटी गार्डमधला एक माणूस सायलीजवळ येतो आणि तिला हात लावायचा प्रयत्न करत असतो. तितक्यातच अर्जुन त्याचा हात पकडतो आणि त्याचा हात मागे करत म्हणतो, माझ्या बायकोला हात लावायचं नाही आणि जिथे तुझी जागा आहे ना तिथं जाऊन उभं राहायचं, गेटच्या बाहेर, आऊट, असं म्हणत अर्जुन आता सिक्युरिटी गार्ड्सला बाहेर जायला सांगतो. सायलीला आता धीर येतो आणि प्रिया त्या दोघांकडे रागाने बघत असते. अर्जुन आता पुढे बोलतो की मी खूप दिवस गप्प राहिलो आणि या प्रियाचं वागणं निमूटपणे सहन केलं.
पण प्रियाने आज तिची लिमिट क्रॉस केली आहे. आता जर माझ्या बायकोच्या कोणी जवळ आलं, तिला कोणी हात लावला तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत तो सगळ्यांकडे बघून बोलत असतो. आता आपल्याला जुना अर्जुन परत आला असं वाटते. अर्जुन आता सायलीचा साथ देत असतो, हे बघून आपल्याला तर खूपच आनंद होणार आहे. आता आजचा भाग इथेच संपतो. पुढच्या भागात आपल्याला हे बघायला मिळतं की प्रतिमा पूर्णा आजीकडे जाते आणि म्हणते, या सगळ्यांच्या मुळाशी तुम्ही मला दिलेलं वचन आहे ना पूर्णाई? त्यावर प्रतिमा बोलते की हो, तुला दिलेलं वचन पूर्ण केल्याशिवाय मला काही चैन पडणार नाही. त्यावर आता प्रतिमा बोलते की ठीक आहे पूर्णाई, मी तुम्हाला त्या दिलेल्या वचनापासून मुक्त करते, जे वचन मला आठवतसुद्धा नाही आहे. आणि आपल्याला आता हे उद्याच्या भागात बघायला मिळणार आहे. आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.